नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बैलगाडा Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी शर्यतीतर्फे नवनवीन अपडेट होत असतो. तर मित्रांनो, कालच सातेवाडी येथे पार पडलेल्या दुसऱ्या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने आणि त्याबरोबर होता तो म्हणजे छोटा बलमा. बकासूर आणि बलमा यांनी कालच्या मैदानात घासाघासीत एक नंबर केला मित्रांनो. तर मित्रांनो, दोन्ही गाड्यांना एक नंबरचा मान दिला आहे मित्रांनो. त्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर आज या आदात हिंदकेसरी मैदानात पडणार की नाही हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे मित्रांनो. तर आपला हिंदकेसरी बकासूर आजच्या मैदानात येणार नाही, कारण कालच बकासूरने एक नंबर केला आहे, त्यामुळे आता बकासूर आरामावर असणार आहे. तर आता सर्वांना एकच उत्सुकता लागली असेल की आपला बकासूर आता नेमका कोणत्या मैदानात पडणार. तर मित्रांनो, बकासूर आता येत्या एक तारखेला आयोजित श्री दत्त जयंतीनिमित्त व माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य पुरंदर केसरी या नावाने मैदान आयोजित करण्यात आले आहे. या मैदानाचे हे दुसरे पर्व असून मै- मैदानातील बक्षीस स्वरूपी खूप छान छान असे आहे मित्रांनो. त्यामुळे आपला बकासूर नक्कीच आपल्याला एक तारखेच्या पुरंदर केसरी मैदानात पडताना दिसणार आहे, हे शंभर टक्के फिक्स आहे. तर आता मैदान कुठे आयोजित केलं आहे? तर मित्रांनो, मैदान सासवड या ठिकाणी हे मैदान आहे आणि मैदानाचे स्वरूप हे ओपन आहे, त्यामुळे बरेच टॉपचे नामांकित नंदी आपल्याला या मैदानात पडताना दिसणार आहे. बऱ्याच प्रेक्षणीय लढती आपल्याला या मैदानात बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर नक्कीच आपला बकासूर या मैदानात येणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.